सपनामध्ये जाऊन दादानो विश्वामित्रानं सपनात जाऊन हरिश्चंद्राच्या दादानो दान मागितलं. सपनातलं सगळं दान देऊन टाकलं सपनात. आणि सकाळी येऊन मागितलं तर दादानो जवा जाऊन तिजोरीची खोली उघडणार तितक्यात दादानो विश्वामित्र म्हणतो माझे मज देऊन मनी असा भाव कसा काय आणला राजा? अरे सपनात दिलेलं ते जागृतीमध्ये सत्य करण्यासाठी सकाळी सकाळी विश्वामित्र आला आणि माझं मला देतोस. हात जोडलेला दादानो हरिश्चंद्र म्हणतो महाराज माझी पत्नी आणि माझं पाच वर्षाचं रोहिदास आणि मी जेवढं दिलं त्याच्या अलिप्त आहे. आता जे तुम्ही मागणं केलंय ना हे हे आम्ही पूर्ण करण्यासाठी आम्ही खरेदीला उभा राहतो महाराज. सगळ्याच्या समवेत राजा दस हरिश्चंद्राला तारा राणीला आणि दादानो रोहिदासाला वाळल्यालं गवत डोक्यावर बांधावं लागलं. पाया पडून सांगतो माय बापानो, कोण दिवस येईल कसा सांगता येत नाही. आज आपण सोन्याच्या ताटात जगत असो ना तर दररोज देवाच्या नावाचं भजन करीत जा, दररोज देवाला विनवणी करीत जा, देवा ए माय बापा एका धोतरावर माझ्या बापाचं आयुष्य गेलं, एका धोतरावर माझ्या आईचे नाटीवर, एका नाटीवर माझ्या आईचं आयुष्य गेलं. चतकुर भाकर देवा बापाला आईला भेटले नाही, पण तुझ्या आशीर्वादाने बाबा इतकं देवानं चांगलं केलं, इतकं चांगलं केलं ना, अखंड असं घरात सुख राहू दे, याच्यासाठी आपला पाऊल चुकला नाही पाहिजे. कथेत बसलाच पाया पडून सांगेल, कोणचा दिवस आपल्यासाठी चुकीचा येईन सांगता येत नाही. चांगलं किती वागा तुम्ही, जग तुमच्यावर शिंतोडा टाकल्याशिवाय राहणार नाही. कथेत बसलात, मला जास्त काही माहित नाही पण एक खरं सांगतो, करमणूक म्हणून कथा कीर्तन ऐकत जाऊ नका. कोठ्यान श्रीमंती कमविलेले माणसं भिकारी झालेत बरं आज. हो, कुणाच्या मागं जायचं काय करायचं हे डोक्यात नका ठेवू. ज्या दिवशी काम नसेल त्या दिवशी शेतीत जाऊन काम करा. शेतीत ही काळी आई तरी तुमच्या पदरामध्ये दादानो काहीतरी टाकल्याशिवाय राहणार नाही. पण हरामखोर लोकांच्या नादी जाऊन सोन्यासारख्या संसाराची अधोगती करू नका. पाया पडून सांगतो दादा, हे माणसं फक्त तुमचा वापर करून देणार आहेत आणि समय पाहून तुमच्या पाठीत नाही कमरात लात मारून तुमच्यापासून दूर करणार आहेत. कारण जेवढे दादानो मतलब के है, इसी दुनिया में किसी का कोई नहीं है. जवार तुमचा खिसा गरम आहे तवार दादानो तुमच्या जवळ जवळ लोक येतात. त्या दिवशी तुमच्याकडे येतात ज्या दिवशी तुमचा खिसा गरम आहे त्या दिवशी. पाया पडून सांगतो, आपल्या आपल्या तिजोरीतले पैसे संपू द्या, आपली बायको आपल्याला गोड बोलत नाही, आपल्या खिशातले पैसे संपू द्या, मित्र आपल्याला चौकात भेटत नाही. जे दादानो दररोज आपल्या जवळ येत असतात, ज्या दिवशी तुम्ही रडतात त्या दिवशी डोळे पुसायला कोणीच नसतं, हे डोक्यात ठेवा. करमणूक म्हणून कथा ऐकू नका दादानो, मनोरंजन म्हणून ऐकू नका. आया कथेतून आपल्या संग वावरणाऱ्या समाजाचा अभ्यास करा की रामकथा काय शिकवते, की माणसं आपल्या जवळ येणारे मतलब के है, स्वार्थासाठी येतात, लय गोड बोलतात आणि एक दिवशी आपला काटा काढतात, हे बी डोक्यात ठेवा. अति गोड बोलणारी माणसं कपटी असतात, डोक्यात ठेवा. म्हणून पाया पडून सांगतो माझ्या राम भक्तांनो, अयोध्येचा हरिश्चंद्र दादानो पण त्याच्या डोक्यावर वाळलं गवत बांधावं लागलं, इतकं वाईट असतं दादा. काशीच्या बाजारामध्ये राजा हरिश्चंद्र आणि तारा राणी, पाच वर्षाचा रोहिदास इकरीसाठी उभा आहे. नौजवान देखणी होती हरिश्चंद्राची पत्नी तारा. एका वेश्येची नजर तिच्यावर गेली मायबापांनो, आणि आपला व्यवसाय चालवण्यासाठी एका वेश्याने तारा राणीला विकत घेतलं. तारा राणीला विकत घेतल्यानंतर दादानो वेश्यासंग जाणारी तारा राणी बापाच्या हाताला पकडलेल्या पाच वर्षाच्या रोहिदासाने आपल्या पिताश्रीला विचारलं, बाबा आई चालली बाबा. डोक्यावर गवत बांधलेला बाप मुलाला म्हणतो, रोहिदासा आपण विक्रीसाठी उभा आहेत बाळा. पहिलं गिराईक तुझ्या आईला लागलं, अजून तुला आणि मला गिराईक लागलं नाही. कारण दादानो इकायचं आणि याचा पैसा विश्वामित्राला द्यायचा आहे. दिवस माणसावर वाईट किती येतात हे डोक्यात ठेवा. त्या टायमाला पाच वर्षाचं लेकरू आपल्या बापाला म्हणतं, बाबा आई कुठे इकित असतात का बाबा? आई इकली जाते का बाबा?
घट्ट धरलेला हात दादानो बापानं लेकराचा दाबला आणि सांगितलं, रोहिदासा तुझ्या आईला गिराईक लागले म्हणून तुझी आई इकलीये, तुझ्या आईच्या पाठीमागं जाऊ नको. लेकराच्या दादानो कानी हा शब्द बापाचा पडला आणि दादानो रोहिदासानं सांगितलं, बाबा आई इकली? हो. मग इकली असेल तर मी आईच्या पाठीमागं नाही जात, पण शेवटचे एकदा आईचं दर्शन घेऊन येतो, घेऊन येतो मातेचे दर्शन. आणि आईच्या दादानो पाठीमाग दादानो गेलं. काशीच्या बाजारामध्ये दादानो लेकराची माईची ताटातुटी समाजानं बघितली. त्या समय दादानो तिथं कौशिक नावाचे ऋषी आले आणि कौशिक नावाच्या ऋषीनं पाहिलं हरिचंद्राची पत्नी पतिव्रता आहे आणि ज्या स्त्रीनं तिला विकत घेतलं ही या काशीतली वेश्या आहे आणि तिचा वापर व्यवसाय चालवण्यासाठी करणार आहे. पळत जाऊन त्या साधून दादानो त्या ताराला आपल्या हृदयाशी लावलं आणि सांगितलं, पुरी कुठं चाललीस, या वेशीच्या मागे चाललीस का? एवढा शब्द ऐकला थर काप झाला आणि तारा राणीनं दादानो बाप समजून त्या ब्राह्मणाला कडकडून मिठी सांगितली, बाबा बाप जन्मी आमच्या असला अधर्म काम केलं नाही, काही करा पण या संकटातून मला सोडवा. कौशिक ब्राह्मणाने त्या वेश्येचं काय मानधन होतं ते देऊन टाकलं आणि सांगितलं, पुरी मी तुझा धर्म पिता, तू माझी धर्म कन्या, बस एकच काम कर, माझ्या घरी येणाऱ्या अतिथीसाठी स्वयंपाकाचं काम कर. एवढं झालं दादानं त्या लेकराला सुद्धा विकत घेतलं लोकांच्या सांगण्यावर. एकला बाप राहिला महाराज, बाप, पत्नी इकली आणि पोटचं लेकरू इकलं. एकला हरिश्चंद्र राजा पाठीशी राहिला. त्याही हरिश्चंद्राला दादानं डोंबा नावाचं गिराईक लागलं. पाणी भरायचं काम करायचं आणि विश्वामित्रांना रानाला बोळ पाडायची खालून. डोंबाला दोन बायका होत्या. सकाळा रांजण भरायचा आणि एक तासाने रांजण खाली व्हायचा. कुत्र्याला बोलल्यासारख्या बायका त्याच्या बोलायच्या. म्हणून कदरून कदरून दादानं डोंबानं त्याला मसानजोगी बनवलं, मसन वाट्याची सेवा दिली. इकडं दादानं तारा राणी आणि रोहिदास कौशिक ब्राह्मणाच्या घरी तारा राणी स्वयंपाक करायची आणि ते लेकरू फुलं आणून द्यायचं, द्रव फुलं. एक दिवशी लेकरा संग फुलं आणायला गेलं आणि त्या लेकराला सर्पानं दंश केला. सर्पानं दंश केला. लेकरानं जाऊन सांगितलं, आपल्या मित्राला सांगितलं, मित्रांनो मी माझ्या माईला एकुलता एक आहे, माझ्या आईला जाऊन माझा संदेश सांगा की तुमचं बाळ सर्पदंशाने मेलं म्हणा आणि माझ्यासाठी शोक करू नको. स्वयंपाक करणारी माता होती. मित्रांनी येऊन सांगितलं, आई साहेब तुमच्या रोहिदासाला सर्पानं काटलं म्हणले. स्वयंपाक सोडला, माय पळत सुटली. अंधारी रात्र झालेली होती, झाड झुलपाने दिसत नव्हतं दादानो. तेवढ्या अवस्थेमध्ये माईनं दादानो लेकराला हाक मारायला सुरू केली की रोहिदासा. पण प्राण गेल्यामुळं प्रतिउत्तर येत नव्हतं. आई मोठ्यानं हाक मारती, बाळा. पायाला काय लागलं म्हणून माईनं खाली बघितलं तर हिरवे डोळे झालेले होते, तोंडातून फेस आलेला होता. पाच वर्षाचं लेकरू माईनं दादानं उचलून घेतलं. कथेत बसला दादानो, या लोकांच्या दुःखात आपलं दुःख वजा करा, वजा. थोड्या थोड्या दुःखामध्ये दादानो आपण थोडस सहन करू शकत नाहीत. कथेला बसलात मावल्यावर कितीही राग आला, कितीही राग आला तर रॉकेलचा डबा घेऊ नका, अंगावर होतो. कितीही राग आला तर दादानो घर आतून बंद करा, पण मरायचं नाव काढू नका. तारा राणीचं दुःख डोक्यात घ्या, औषध पिऊ नका, गळफाशी घेऊ नका. पुन्हा पुन्हा तुम्हाला हे जीवन भेटणार नाही दादा. किती दुःख होतं तारा राणीला, पोटचं लेकरू मरण पावलंय. त्या लेकराला दादानो घेऊन माय मसान वाट्यात गेली. मसान वाट्यात गेल्यानंतर दादानो लेकराला जाळण्यासाठी सरपण नव्हतं. लोकांचे जाळलेले उरलेले लाकडं दादानो त्या माईनं गोळा केले, लेकर गोळा केले, चिता रचली. चितेमध्ये टाकणार तितक्या त्या लेकराचा दादानो मागचा भूतकाळ आठवला. पोटाशी लेकरू धरलं आणि आपल्या जीवनातलं नाही, त्या लेकराचं पाच वर्षाचं लेकरू होतं. हे जग सुद्धा त्यानं बरोबर बघितलं नव्हतं. माईनं हृदयाशी लावलं आणि आई म्हणती, रोहिदासा, युवराजासारखा दिसणारा राजा, पण काय दिवस वाईट आला रे बाळा तुझ्यावर. तुझा बाप असणारा सूर्यवंशी हरिश्चंद्र पण कुणीकडे गेला काही तपास नाही राजा.
दरदरुनी माझ्या स्तनी आला पाना बाळा, माझ्या वक्षस्थळातून दुधाच्या धारा वाहतात, पण बाळा तुला पाजण्यासाठी तू माझ्यापाशी नाही. रडणारी माय आठवा दादानो की हरिश्चंद्र तारा राणी वाहे डोंबा घरी पाणी. उठ म्हणणारी आई दादानो बाळ उठत नाही. तितक्यामध्ये भूतकाळ आठवून दादानो माई झिरझिर झाली. रडणारी आई मोठ्यानं म्हणती, दरदरुनिया माझ्या स्तनी आला पाना, कुणा पाजवू रुहीदासा. अशा अवस्थेमध्ये दादानो आईनं खूप लेकराबद्दल आठवलं आणि लेकराला जळत्या चितेत उचलून टाकणार तितक्यात दादानो एक वीज लावली, वीज. त्या विजेच्या आवाजामुळं दादानो थरथर कापली हरिश्चंद्राची पत्नी. आणि त्या लेकराला दादानो टाकणार तितक्यात एक आवाज आला, रुक जाओ. शब्द कानी पडल्यावर थर कापणाऱ्या तारा राणीनं पहिला आवाज ज्या दिशेने येतो त्या दिशेकडे नजर केली तर दादानं एका हातामध्ये खंदील होता, एका हातामध्ये काठी होती, खांद्यावर घोंगडी होती, डोक्याला एक पगडी बांधलेली होती. रुक जाओ, कोण आहे? थर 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 कापणारी दादा राणी बोलणार तितक्यात विजाचा आवाज आणि चमकानी राजानं राणी ओळखली आणि राणीनं राजा ओळखली. कोण आहे वा? तारा राणीनं सांगितलं, महाराज महाराज मत कहो, मैं मसान का सेवक हूं, ड्यूटी करना मेरा काम है. महाराज ऐकून तर घ्या, हे आपलं बाळ आहे हो महाराज. याला म्हणतात सत्वाचा सागर राजा हरिश्चंद्र. सपनही ग्रहित राज्य दिले. दिवस इतके वाईट दादानं कुणावर नसते ना आले महाराज. एक दिवसचा राजा हरिश्चंद्र सिंहासनावर बसत होता, लाखो लोक त्याला मुजरा करीत होते. पण दादानो आयुष्य बघा, प्रारब्ध कसं बदललं बघा. आज मसान वाट्यामध्ये नवरा बायकोची खूप दिवसानं भेट झाली. ती बी भेट कशी झाली? एकुलत एक लेकरू होत, एकुलत एक लेकरू, आणि त्या लेकराला जाळण्यासाठी my one one फिरली आणि ते लेकरू जाळायचा समय आला तर स्वतः कपाळाचं कुंकू म्हणतय, कोण आहे?
विचार करा दादा, अशा अवस्थेमध्ये राणीनं दादानो राजाला सांगितलं, महाराज, हे अपना बच्चा है. तारा, हा बच्चा मेरा है. हा महाराज. मग बच्चे के लिए बाप भूखा रहेगा तारा, पण सवा मीटर का कपड़ा मैं छोड़ने वाला नहीं, कारण कपड़ा मालिक को मिलता है और खिचड़ी मुझे मिलती है. आज बाप एक बेटे के लिए भूखा रहेगा तारा, लेकिन मालिक के लिए कपड़ा नहीं छोड़ने वाला. पाया पडून सांगतो दादानो, ही सगळी गोष्ट दादानो हरिश्चंद्रावर का आली? कारण विश्वामित्रानं जाताना राजा दशरथाला सांगितलं की पांढऱ्या दाढीवाल्या मथाराला विचार की याच्या आधी सुद्धा मी अयोध्येच्या हरिश्चंद्राची काय गती केली.